गणेश चतुर्थीला तुमच्या घरात नक्की चमत्कार घडेल. आणि तुम्हाला सजावट कशी करायची आहे, घरचे मंदिर सजवण्याचे अद्भुत उपाय. यंदा बाप्पाच्या स्वागतासाठी घरचे मंदिर कसे सजवायचे, तर तुम्हाला खूप साऱ्या आयडिया मोबाईलवरती पाहायला मिळतात. तिथून तुम्ही आयडिया घेऊन तुम्ही आपल्या घरचं मंदिर सजवू शकता किंवा मग तुम्ही स्वतःच्या आयडियाने सुचवू शकता. तर सजावटीच्या कल्पना केवळ तुमच्या घराला सुंदर रूप देणार नाहीत, तर घरात सकारात्मक ऊर्जा पसरवतील. गणेश चतुर्थी जवळ येत आहे आणि या खास सणासाठी प्रत्येक जण आपल्या घरात गणपती बाप्पाची स्थापना करून भक्तिभावाने पूजा करतो. गणेश उत्सव हा केवळ उपासनेचा सण नसून तो कुटुंब आणि समाजाला एकत्र आणणारा उत्सव आहे. यावेळी प्रत्येकाला आपले घर आणि विशेषतः देवघर सुंदर आणि आकर्षक दिसावे असे वाटते. जर तुम्ही विचार करत असाल की बाप्पाच्या स्वागतासाठी घरचे मंदिर कसे सजवायचे, तर ती काही खास कल्पना दिल्या आहेत, ज्या फक्त दिसायला सुंदर नाहीत, तर तुमच्या घरात सुद्धा सकारात्मकता ऊर्जाही पसरवतील. सुंदर नाहीत तर तुमच्या घरात सकारात्मकता ऊर्जा पसरवतील. घराचे मंदिर सजवण्यासाठी खास कल्पना. नंबर 1, फुलाची सजावट. ताज्या फुलांनी बनवलेले हार आणि तोरण देवघराला एक नैसर्गिक आणि रंगीत रूप देतात. विशेषतः झेंडू, गुलाब आणि मोगऱ्याच्या फुलांनी केलेली सजावट बाप्पाच्या स्वागतासाठी खूप शुभ मानली जाते. दिव्यांची आणि पणत्यांची रोषणाई. रंगीत LED दिवे आणि पारंपरिक पणत्या मंदिराची शोभा आणखी वाढवतात. रात्रीच्या वेळी ही रोषणाई खूप मनमोहक दिसते. पर्यावरणपूरक सजावट. बांबू, कापड, कागद किंवा मातीच्या वस्तूंनी केलेली सजावट पर्यावरणासाठी चांगली असते आणि उत्सवात एक वेगळेपणा आणते. ही सजावट तुम्ही स्वतः बनवू शकता. 4 थीमवर आधारित सजावट. यावर्षी तुम्ही खास थीम निवडू शकता, जसे की वृंदावन थीम, गुहेची थीम किंवा साधी पारंपरिक थीम. त्यामुळे तुमच्या सजावटीला एक वेगळंच लुक मिळेल. नंबर 5, रांगोळी आणि तोरण. मुख्य दारावर काढलेली रांगोळी आणि आंब्याच्या पानाचे तोरण गणपतीचे स्वागतचे प्रतीक मानले जाते. देवघरासमोरही तुम्ही फुलांची सुंदर रांगोळी काढू शकता. नंबर 6, नैवेद्य आणि प्रसादाची थाळी. मंदिराच्या सजावटीसोबतच लाडू, मोदक आणि पंचामृताची थाळी आकर्षक पद्धतीने सजवा. ताटात मोदकासोबत दुर्वा आणि जास्वंदीचे फुलं ठेवा. नंबर 7, संगीत आणि भक्तिमय वातावरणात मंदिराची सजावट झाल्यावर तिथे भक्तिगीताचे सूर ऐकू येतील अशी व्यवस्था करा, ज्यामुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय होईल. त्यामुळे घरात एक शांती आणि सकारात्मकता ऊर्जा जाणवेल. गणेश चतुर्थीला घराचे मंदिर फक्त सजावटीची जागा नसून भक्ती आणि सकारात्मक ऊर्जेचं केंद्र असते. त्यामुळे सजावट करताना स्वच्छता आणि साधेपणाकडेही लक्ष द्या. तुम्ही स्वतः केलेल्या सजावटीमुळे बाप्पा अधिक प्रसन्न होतील. तर चला, व्हिडिओ छान वाटला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.